हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या बावीस ऑगस्टला वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण अमावस्या. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या या नावानं सुद्धा ओळखलं जातं. तर या श्रावण अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. म्हणजेच ही श्रावण अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहे. बावीस ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहे, तर या दिवशी पोळा हा सण सुद्धा साजरा केला जातो आणि ह्या अमावस्या शनिवारी संपत असून या अमावस्येला शनी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर या पिठोरी अमावस्येला विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी उपवास करत असतात. तर हा उपवास आपल्याला बावीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी करायचा आहे. तर या श्रावण अमावस्या आपण जे काही उपाय करत असतो, सेवा करत असतो, तर हे सर्व उपाय आणि सेवा तुम्ही शुक्रवारी आणि शनिवारी दोन्ही दिवशी करू शकता, कारण या दोन्ही दिवशी अमावस्या तिथी असणार आहे. आणि या पिठोरी अमावस्येला महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी उपवास करत असतात आणि त्यामुळे प्रत्येक महिलेने आपल्या मुलाबाळांसाठी हे व्रत आवर्जून करायचं आहे. या दिवशी चौसष्ट योगिनींच्या मूर्तींची पूजा केली जाते. देवी पार्वती आणि चौसष्ट योगिनींची या दिवशी विशेष महत्त्व आहे. या दिवशी पीठाच्या चौसष्ट मूर्ती तयार करून त्यांचे पूजन केले जाते आणि तसेच ही पिठोरी अमावस्या आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. तर या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना तर्पण करणे आणि दान करणे हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे पितृदोषापासून होणाऱ्या त्रासातून मुक्ती मिळते. धार्मिक दृष्टीने पिठोरी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या श्रावण पिठोरी अमावस्येला कावळ्याला घराबाहेर खायला ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा कायमचा संपेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातील सर्व दोष अडचणी या दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी कावळ्याला घराबाहेर खायला ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी किंवा शनिवारी करायचा आहे. शुक्रवारी तुम्ही हा उपाय करणार असाल तर संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता आणि शनिवारी तुम्ही हा उपाय करणार असाल तर शनिवारी तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या आत हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणून तुमच्या वेळेनुसार तुम्ही या दोन्ही दिवसातनं हा उपाय कधीही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे फक्त भांडणामध्येच होत असेल किंवा आई मुलांची भांडणं होत असतील, मुलं खूप हट्टीपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं वाईट व्यसनी गेलेली असतील किंवा मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत आणि त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि त्यामध्ये वृद्धी होत नसेल, व्यवसाय हा तुमचा चांगला चालत नाही किंवा नोकरीमध्ये बरकत होत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो आजारपण किंवा इतर कारणाने घरातनं निघून जात असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये अनेक समस्या असतात पण त्याचं कारण काय आहे हे आपल्याला सुद्धा माहिती नसतं. आपण अनेक वेगवेगळे उपाय करत असतो पण या सर्व समस्या आपल्या घरामध्ये पितृदोषामुळे सुद्धा येत असतात. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक प्रकारच्या समस्या या निर्माण होत असतात आणि बऱ्याच वेळेला हा पितृदोष दूर करण्यासाठी आपण मोठी पूजा किंवा काही विधी सुद्धा करत असतो, तरी सुद्धा हा पितृदोष जो आहे तर तो कमी होत नाही. जेव्हा तुम्ही अमावस्याच्या दिवशी पितरांसाठी काही गोष्टी करता, काही उपाय करता तेव्हा पितृ हे स्वतःहून आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद सुद्धा देत असतात. तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण आपले पूर्वज जे आहेत तर ते मृत्यू लोकातून पृथ्वीवरती आपल्याला भेटण्यासाठी येत असतात आणि म्हणूनच या अमावस्येला त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, नैवेद्य यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. आता तुम्हाला वाटत असेल की आमचे सासू सासरे आणि आई वडील अजून जिवंत आहेत, मग आम्हाला पितृदोष कसा काय लागू शकतो? तर पहा, आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागत असतो आणि जरी तुमचे आई वडील असतील किंवा सासू सासरे असतील तरी सुद्धा त्यांचे सासू सासरे आणि त्यांचे सासू सासरे जे असतात तर ते त्यांचा पितृदोष जो आहे तर तो आपल्याला भोगावा लागत असतो आणि म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. पिठोरी अमावस्येला ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरातील प्रखर पितृदोष हा कायमचा संपेल, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना त्यामध्ये थोडंसं दूध आणि त्याचबरोबर थोडीशी साखर टाकायची आहे आणि हा गोड भात जो आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे. त्यानंतर हा भात तुम्हाला एका पत्रावळीवरती किंवा एका द्रोणामध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या भातावर अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा भात हातामध्ये घेऊन तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि तुमच्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचा आहे आणि त्यानंतर हा भात तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा वरपासून ते खालपर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तो कावळ्यांना खायला ठेवायचा आहे. तुमच्या अंगणामध्ये कावळे येत असतील, घरासमोर कावळे येत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला हा भात नेऊन ठेवायचा आहे किंवा तुमच्या घराच्या टेरेसवरती जर कावळे येत असतील तर तिथे सुद्धा तुम्ही हा भात ठेवू शकता. जेव्हा हा भात कावळे खातात तेव्हा आपल्या घरातील पितृदोष हा कमी होत असतो आणि त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच पितृदोषामुळे काही समस्या आपल्या घरामध्ये येत असतील तर त्यासुद्धा नष्ट होतात आणि म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला या श्रावण पिठोरी अमावस्येला आवर्जून करायचा आहे. उपाय तुम्ही शुक्रवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता आणि शनिवारी सुद्धा तुम्ही सकाळी बारा वाजण्याच्या आधी हा उपाय करू शकता. म्हणून भरपूर वेळ तुमच्याकडे असणार आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.